नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
उपमुख्यमंत्री अजीत पवार यांना अल्पसंख्याक रिपब्लिकन पक्षाकडून निवेदन. शिक्षण, नोकरी व दफनभूमीच्या मागण्या. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजीतदादा पवार यांना दिनांक सप्टेंबर 14 रोजी जफर एस. इराणी, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांनी समाजाच्या विविध मागण्यांबाबत निवेदन दिले आहे. निवेदनात त्यांनी नमूद केले की त्यांच्या समाजातील अनेक विद्यार्थ्यांचे शिक्षण 12वीपासून 14वीपर्यंत पूर्ण झाले असूनही रोजगाराच्या संधी उपलब्ध होत नाहीत. त्यामुळे युवक चुकीच्या मार्गाला लागण्याची शक्यता वाढली आहे. याशिवाय त्यांच्या समाजासाठी स्वतंत्र दफनभूमीची सोय नसल्याचे, तसेच 1902 सालापासून भारतीय असूनसुद्धा जातीचा दाखला उपलब्ध नसल्याने अनेक अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. या कारणामुळे इतर समाजातील लोक त्यांच्याकडे वेगळ्या नजरेने पाहतात असेही त्यांनी सांगितले. आम्ही भारतीय आहोत, त्यामुळे आमच्या समाजाला आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून न्याय मिळवून द्यावा आणि सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावे, अशी मागणी इराणी यांनी उपमुख्यमंत्री अजीतदादा पवार यांच्याकडे केली आहे. प्रतिनिधी मंगेश काळभोरसोबत Thalak ghadamod.